नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता आहे पार्ल्याच्या दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात आणि तुम्ही बघताय प्रसिद्ध अभिनेता आणि माझा अतिशय जवळचा मित्र Pushkar Shrotri माझ्याबरोबर आहे. पुष्कर, आपण अनेकदा भेटतो, बोलतो, गप्पा मारतो, पण tarangan डिजिटलसाठी तुझी ही पहिली मुलाखत आहे, त्यामुळे मी तुझं खूप स्वागत करतो आणि मला आज आनंद याच्यासाठी होतोय, आता जे natak येतंय 30 एप्रिलला आज्जीबाई जोरात, तर त्यात तुझी अतिशय महत्त्वाची व्यक्तिरेखा आहे आणि तू मगाशीच आम्हालाही सांगितलंय, खरं तर कुठलाही हिरो आपलं वय सांगत नाही, पण तुला कसलीच इन्सिक्युरिटी नाही, तेव्हा तू तुझं वय सांगितलंस आणि मला आनंद काय वाटला, तुझ्या 30 एप्रिल ह्या वाढदिवशी तुझी 95वी कलाकृती येते, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि पहिलंच हे बालनाट्य तू करतोयस, म्हणजे तुझ्या मला कळतंय बॉडी लँग्वेजवरून तू खूप एक्साइट आहेस.
वा. नाही. हो हो, म्हणजे काय मंदार, मी तुझ्या घरी सुद्धा आलेलो आहे.
अगदी अगदी
तुझ्या घरी मी पदार्थ बनवले होते दिवाळीचे.
अगदी खरंय.
हा, सो हे नातं वेगळं आहे.
हो
आणि मला असं वाटतं Taranganची ही पहिली मुलाखत जरी असली तरी आपल्या गमती जमती, भेटीगाठी, गप्पा चालूच आहे.
हो, त्या ते सुरूच आहे.
पण ह्या निमित्ताने मला सांगायला आवडेल की इतक्या वर्षात 32वं वर्ष, म्हणजे 1992 साली मी पहिल्यांदा मराठी रंगभूमीवरती कमर्शियल नाटकातनं काम केलं, व्यावसायिक नाटकात, आणि आज 32 वर्ष पूर्ण झाली.
बर. ओके. हो.
मी पहिलं बालनाट्य बघितलं होतं बजरबट्टू, अतुल परचुरेचं.
बर. ओके.
त्यानंतर मी काही बालनाट्य बघितली होती आणि तेव्हा मला ते सगळं खूप भारी वाटायचं.
ओके.
तेव्हा मला माहिती नव्हतं की मी अशा नाटकात वगैरे काम करेन.
या क्षेत्रात येशील. हां.
कॉलेजमध्ये आल्यानंतर मी एकांकिकांमधनं मग राज्यनाट्य स्पर्धा, कामगार कल्याण केंद्राच्या स्पर्धा वगैरे करायला लागलो आणि मग व्यावसायिक नाटकात काम करायला लागलो. सो या वर्षी नेमकं मला असं सारखं वाटत होतं की इतक्या वर्षात आपण बालनाट्य केलं नाही आहे, ते एखादं बालनाट्य करावं एक, आणि काहीतरी चांगलं काहीतरी करावं, वेगळं काहीतरी करावं.
बर.
कारण मी आलेलं प्रत्येक natak शक्यतो बघतोच, मी बालनाट्य पण बघतो. विद्याताई पटवर्धन, रामनाथ थरवळ ह्यांचं सगळं काम मी बघितलेलं आहे.
बर.
बालरंगभूमीशी सुलभाताई देशपांडे यांनी केलेली कामगिरी, त्यांनी केलेलं natak, मीना नाईक यांनी केलेलं नाटकं, ही सगळी मी बघितलेली आहेत. बालरंगभूमीशी त्या कशा जोडल्या गेल्या होत्या. आणि मी लहान मुलांमध्ये खूप रमतो, मला लहान मुलं खूप आवडतात, लहान मुलं आणि मोठी माणसं ह्यांच्यामध्ये मग <laughs> पण मला विशेष आवड आहे सिनियर सिटीजन्सबरोबर गप्पा मारणं आणि तसंच लहान मुलांबरोबर त्यांच्यासारखं होणं.
तसं तू सगळ्यातच रमतोस रे. ओके. बर. बरोबर.
तर तसं काहीतरी करायला मिळालं पाहिजे असं वाटत होतं. आणि ऐकलं माझी हाक ऐकली गेली, मिळालं natak.
आणि मिळालं तुला.
आणि natak वाचल्यानंतर म्हटलं अरे अरे अरे, हे खूप वेगळं आहे रे आणि हे गरजेचं आहे. म्हणजे ह्याचा विषय जसं क्षितिजने मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की आत्ता सगळेजण ना गॅजेट्स, मोबाईल, स्क्रीन ह्याच्या पलीकडचं जे खरं सुंदर जग आहे ना, ते बघतच नाही आपण. कुठे छान ठिकाणी गेलो की पहिले काय करतो, तो मोबाईलवरती फोटो काढतो. अरे पण त्या क्षणी त्यावेळेचा जो आनंद आहे ना, तो आपण आनंद घेतच नाही आहोत. सगळं ह्या गॅझेटमध्ये स्टोअर करून ठेवणं, हे वाढवणं, ह्याच्यामध्येच आपण गुंतलेलो होतो. त्याच्या बाहेर सुंदर जग आहे आणि ते जग आपण कधी बघणार आहोत? छान छान अनुभव, म्हणजे अगदी एखादी गाण्याची लकेर असेल पासून एक सुंदर चित्र असेल, रस्त्यात दिसणारे एक काहीतरी छान गोष्ट असेल, हे आपण बघतच नाही आहोत. आपलं त्याकडे लक्षच नाही आहे. लहान मुलंसुद्धा स्कूल बसने जात असताना बाजूच्या पाट्या, बाजूचं जग बघत नाही आहे. मी माझ्या मुलीला नेहमी सांगायचो गाडीतून जात असताना, आम्ही लाँग ड्राईव्हला गेलो की एक काम कर, झोपू नकोस. तिला गाडीत नेहमी झोप येईल, झोपू नकोस, एक काम कर, खिडकीतनं बाहेर बघ, खिडकीतनं काय काय बाहेर बघतं दिसते ते बघ आणि ते आम्हाला सांगत जा. सो मी आणि प्रांजल पुढे बसलेलो असायचो आणि ती काहीतरी सांगत असायची, हे आहे, हे आहे. तर ते बघते ना ती, ते वाचते ना, तिला वाचता येतं ना, हे सगळं पण तेव्हा बघितलं जायचं. सो असा काहीतरी विषय क्षितिज घेऊन येतो कळल्यानंतर खूप बरं वाटलं आणि आपण त्याचा भाग असलो आणि त्याने मला विचारलं तर खूप आनंद झाला.
एक शेवटचा प्रश्न, मला वाटतं की पुष्कर आपण आता बोलतोय पण आपल्या आजूबाजूला काय घडतं तेही खूप महत्त्वाचं आहे. कालचा विषय तुलाही माहिती असेल, चिन्मय मांडलेकर जो प्रसिद्ध अभिनेता आहे त्याला खूप वाईट पद्धतीने troll केलं गेलं.
हो,
आपल्या इंडस्ट्रीसाठी ही फारच दुर्दैवी गोष्ट म्हणावी लागेल.
अगदी.
तू किती अस्वस्थ झालास या सगळ्या घटनाक्रमामुळे?
खूप अस्वस्थ होतो कायम. क्षिती जोग ह्या माझ्या मैत्रिणीला पण खूप वेळ म्हणजे ना, trolling करण्याची पद्धत आणि ती भाषा ही तुम्हाला अस्वस्थ करणारी आहे. आणि आपल्याला खरंच असं कधी कधी वाटतं की हे खरे प्रेक्षक आहेत का, असं वाटतं. पण माझं असं म्हणणं आहे की क्षिती जोग किंवा चिन्मयला ज्या पद्धतीने troll करणारी जी माणसं होती त्यांची भाषा आणि ती अकाउंट्स बघते ती सगळी फेक अकाउंट्स आहेत. सो ज्यांना चेहराच नाही त्यांना आपण उत्तर का द्यायची? जर ते खरे असतील, त्यांना खरा चेहरा लोकांसमोर आणायचा असेल तर त्यांनी चिन्मयला भेटायला यावं, त्यांनी क्षितीला भेटायला यावं आणि नाराजी वर्तवावी. तुम्ही असे छुप्या पद्धतीने खोटी अकाउंट्स ओपन करून खोटे चेहरे तिथे लावून तुम्ही वाटेल ते बोलाल तर आम्ही ऐकून घेणार नाहीच आहोत, पण आम्ही तुम्हाला किंमतही देत नाही आहोत. आमच्या दृष्टीने तुम्ही नगण्य आहात, तुम्ही कोणीच नाही आहात, कारण तुमचं अस्तित्वच नाही आहे. तुमची सगळी जी सोशल मीडियावरची अकाउंट्स आहेत, जे trollers चे अकाउंट आहेत, सगळी खोटी आहेत, नावं खोटी आहेत, फोटो खोटे आहेत. तुम्हाला जर तुमचं खरं अस्तित्व दाखवण्याची तुमच्यात हिंमत नाही तर तुम्ही चिन्मयला किंवा क्षितीला त्यांनी हे करावं हे करावं हे सांगण्याची तुमची
आणि नाव ठेवण्याचा अधिकार तरी आई वडिलांना असलाच पाहिजे ना?
एक्झॅक्टली. आणि दुसरी गोष्ट, त्याने ह्या आधीच सांगितलं होतं की त्याने त्याच्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं होतं. सो उद्या जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये पण तुम्ही जाणार नाही आहात का?
का तर त्याचं नाव जहांगीर आहे म्हणून? असं नाही होत. जर तुमच्यात एवढी हिंमत आहे तर तुम्ही सैफ अली खानला म्हणता का की तू नाव तैमूर कसं ठेवलंस, आम्ही तुझा एकही सिनेमा बघणार नाही म्हणता? नाही म्हणत.
तेवढी हिंमत का नाहीत दाखवत.
हिंमत नाही आहे. का नाही दाखवत तुम्ही? तर त्याचं नाव तैमूर का ठेवलं? आमच्या मी जेव्हा बिंबिसारमध्ये राहायचो, बिंबिसारमध्ये राहणाऱ्या एका गृहस्थाचं नाव दुर्योधन होतं. मग काय करायचं? त्याच्या मुलांनी समजा उद्या अभिनय करायचा ठरवला तर त्यांनी महाभारत मालिकेत काम नाही करायचं का तर त्याच्या वडिलांचं नाव दुर्योधन आहे म्हणून? असं नसतं. त्याचा काही संबंध नाही. कलाकार चांगला असतो, कलाकार आवडणारा असतो, किंवा काही तो कलाकार आवडतो, त्याचं एखादं काम आवडत नाही, हे आवडतं ते आवडत नाही, हे व्यक्तिसापेक्ष आहे.
फक्त एक गोष्ट मला चिन्मयची व्यक्तिशः मला पटली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका त्यांनी मी आता साकारणार नाही असं उत्तर दिलं, ते थोडंसं मलाही धक्का बसला त्याचा.
कारण तो ह्यानं किती त्रस्त झाला असेल आणि त्याला केवढ्या मोठ्या ट्रॉमाला सामोरं जावं लागत असेल, त्याच्यातनं तो उद्वेग आहे.
त्याच्यातून तो आला असेल, उद्वेग आहे किंवा तो फेरविचार करेलही नंतर.
ती हां, त्याने करावा, कारण चिन्मय एक उत्तम अभिनेता आहे, उत्तम लेखक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो एक सजग कलावंत आहे. आजूबाजूच्या परिस्थितीवरती वेळोवेळी भाष्य करणारा, आजूबाजूच्या बदलत्या परिस्थितीनुरूप तो आपल्यात आपल्या मुलाच्या संस्कारांमध्ये बदल करणार आहे. की तो त्याच्या मुलांना जेव्हा संस्कार देत असताना तो जहांगीर आहे म्हणजे तू अमुक कर आणि जहांगीर नसशील तर तू तमुक कर, असं नाही आहे ना. तो त्याला ह्याच देशातले भारतीय संस्कृतीतलेच संस्कार देतोय ना, तो तेच करतोय, तो त्या मुलाचं संगोपन तो त्याच पद्धतीने करतोय. सो इतका सजग कलावंत आहे. सो ह्या गोष्टीमुळे खजील झालेला आहे, निराश झालेला आहे आणि त्या उद्वेगातनं त्याने हे पाऊल उचललेलं आहे. मला खरंच मनापासून वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या trollers च्या टोळीचं काहीतरी नेस्तनाबूत होण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. खोटी अकाउंट्स, खोटे चेहरे लावून कोणी यावं आणि काही बोलावं, लपून दगड मारणारे असतात त्यांना काही महत्त्व देऊ नये. जर तुला लढायची हिंमत असेल ना, समोर ये, ये समोर, तुझा खरा चेहरा लोकांनाही कळू दे, तुझं म्हणणं लोकांना तू कळवतोयस ना, तुझा खरा चेहराही लोकांना कळू दे.
मला वाटतं की पुष्कर, ही खूप महत्त्वाची भावना तू व्यक्त केली आहेस ॲज अ इंडस्ट्री म्हणून, कारण हे घडणं गरजेचं आहे. आज चिन्मय बाबतीत घडलंय, काल क्षिती बाबतीत घडलं होतं आणि उद्या ते आणखी कोणाबद्दलही, आपल्याबाबतही घडेल.
सगळ्यांच्या बाबतीत घडतंय, थोड्याफार फरकाने सगळ्यांच्या बाबतीत घडतंय. आणि वाईट काय माहिती आहे ना, नावाबद्दल जेव्हा तुम्ही trolling करताय तेव्हा नावाला अनुसरून trolling करत नाही आहात, इतिहासाला धरून trolling करत नाही आहात, तुम्ही त्याच्या त्याच्या बायकोच्या, त्याच्या मुलाच्या चारित्र्याबद्दल बोललं जातं.
बरोबर, ते वाईट आहे.
हे अत्यंत घाणेरडं आहे आणि ही आपली भारतीय संस्कृती निश्चित नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही बोलताय, छत्रपती शिवाजी महाराजांनी तुमच्यावरती हे संस्कार केले नाहीत की कुठल्याही कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन परत पाठवणारे जर आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्याचे आपण अंश आहोत असं आपण मानत असू, तर एखाद्या परस्त्रीला, एखाद्या पुरुषाला त्याच्या चारित्र्याबद्दल इतक्या हीन दर्जाची किळसवाणे असे कमेंट्स करणं हे तुम्हीच स्वतः आरशात बघा स्वतःला आणि विचारा की आपण खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत का?
अगदी. मला वाटतं खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलायस पुष्कर. आपण आज या नाटकानिमित्ताने भेटलो त्याच्याबद्दलही बोललो आणि हा जो तातडीचा विषय आला म्हणून त्याच्याबद्दलही सविस्तर बोललो.
अगदी.
तुला ह्या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा. तुझं हे 95वं नाटक आहे, आम्ही हे नाटक बघू आणि परत मी तुझ्याशी आणखी डिटेल गप्पा मारण्यासाठी भेटतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नक्की. धन्यवाद. धन्यवाद मंदार. Thank you.